मित्रो नमस्कार. नमस्कार. काही गोष्टी ज्या भूतकाळात घडून गेल्यात त्यांची पुन्हा आठवण, त्याचं स्मरण करून द्यायला मी आज तुमच्या पुढे आलो. त्याला कारण आहे, काल एक घटना घडली रात्री आणि त्या घटनेनंतर चाय बिस्कुटी मीडिया किंवा एक ती जी काही सेक्युलर लिब्रांडूंची जी गँग आहे ती जी ज्या पद्धतीने ॲक्टिव्ह झाली आहे महाराष्ट्रात त्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. kunalkamra हा एक किती चाबरा माणूस आहे. आता चाबरा हा शब्द तिकडे मराठवाड्यात वापरतात, त्याचा नेमका अर्थ काय तो मला माहीत नाही. आमचे मित्र सुशील कुलकर्णी यांच्या तोंडी हा शब्द नेहमी असतो, हा चाबरा आहे. आता हा चाबरा म्हणजे नेमका कसा, तर त्याबद्दल फारसं जाणून न घेता आज मला हा शब्द कुणाल कामराला, म्हणजे त्याचं यमक जुळतंय कामरा आणि चाबरा म्हणून वापरावा असं वाटत नाही, तर खरोखर तो चाबरा असावा. कारण ज्या पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हा जे काही सादर करतो, मला हसायला या लोकांचं येतं. म्हणजे तो जे काही जोक मारतो, विनोद करतो, त्यावर हसायचं का असा प्रश्न निर्माण होतो. इतके दर्जाहीन आणि काही क्वालिटी नसलेले विनोद असतात. पण होतं काय की त्याच्या समोर बसलेली जी काही मंडळी आहेत, जी काही टाळकी असतात, 2-2.5 हजार 3 हजार रुपये खर्च करून तिकीट काढून सोबत आपल्या तत्कालीन सद्यकालीन गर्लफ्रेंडला वगैरे घेऊन येतात आणि तिथं ज्या पद्धतीनं आई बहिणीच्या अवयवांवरून हे समोर जे काही स्टँडअप कॉमेडी सादर करणारे लोक शिव्या घालतात, त्या त्यांना त्या आपल्या सोबतच्या महिलेला, महिला मित्राला ऐकवायचं असतं. त्यातून काय त्यांना वेगळा ऑर्गॅझम वगैरे मिळतो की काय याबद्दल संशोधन करावं लागेल. ही मंडळी मला वाटतं जी बसतात समोर ना, ती नपुंसक असावी. म्हणजे म्हणतात ना, तो पॅरामीटर उंचावत नाही, मग तो उंचावण्यासाठी जे काय प्रयत्न केले जातात ते त्या प्रयत्नातला हा एक भाग असावा की अशा चाबऱ्या स्टँडअप कॉमेडियनचे फालतू जोक्स आणि स्त्री देहावरून घातलेल्या शिव्या या ऐकून उत्तेजित होणं आणि मग तो पॅरामीटर उंचावला जाणं, याचा कुठेतरी ते ताळमेळ किंवा सांगड घालत असावे. मुळात दोष हा समोर बसणाऱ्यांचा आहे. ते ऐकून घेतात आणि ते ऐकण्यासाठी 2-2, 3-3 हजार रुपये खर्च करतात, समोर येऊन बसतात, नको त्या लेम जोक्सना हे फिदी फिदी हसून प्रतिसाद देतात आणि त्यांचा मग काय तो हौसला बुलंद होतो.
कुणाबद्दल काय बोलायचं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याने एक प्रकारे सूट दिली आहे भारतीय नागरिकाला, त्याचा असा गैरफायदा घेणारे हे लोक. म्हणजे थोडंसं मागे, म्हणजे भूतकाळात जाण्याबद्दल मी जे म्हणालो ना, थोडंसं मागे जा, म्हणजे 2020-21मध्ये हे महाराष्ट्रातलं सत्ता परिवर्तन होण्याआधीची गोष्ट आहे. केतकी चितळे, निखिल भांबरे, कंगना राणावत, नवनीत राणा या सगळ्या माय भगिनींना आठवा. त्या निखिल भांबरेनं एक पोस्ट टाकली होती कुणाची तरी, की फॉरवर्ड केली होती, ते फवारा उडला असं काहीतरी हे होतं, त्यावरून त्याला अटक झाली. तीच पोस्ट या केतकी चितळेने शेअर केली तिच्या ह्याच्यावरून, तर तिलाही अटक झाली. त्या दोघांना इकडून तिकडे, तिकडून इकडे असं महाराष्ट्रभर जेवढे तुरुंग आहेत त्या तुरुंगात फिरवलं गेलं, त्यांचे हाल केले गेले, त्यांच्या तोंडावर शाई फेकण्याचा, अंगावर शाई फेकण्याचा प्रयत्न झाला गडाळबाबांच्या कार्यकर्त्यांकडून. आणि या सगळ्या गोष्टींचं समर्थन करणारे निर्लज्ज नालायक काही राजकारणी असतात. त्या राजकारण्यांनी ह्या सगळ्या ज्यांच्यावर कविता केल्या गेल्या होत्या किंवा ज्यांच्याबद्दल बोललं गेलं होतं त्यांना अगदी सूर्याची, हिमालयाची उपमा दिली होती. आता हे कोण महाभाग होते ते मी तुम्हाला ह्या क्लिपद्वारे ऐकवतो, बघा.
काही व्यक्ती हिमालय एवढ्या असतात, काही व्यक्ती या सूर्याच्या तेजा इतका तळपत असतात. सूर्यावरती थुंकलं किंवा हिमालयाच्या दिशेने तोंड वेंगाडून दाखवलं म्हणून हिमालयाचं आणि सूर्याचं महत्त्व कमी होत नाही. हे नशेबाज लोक आहेत सगळे, यांना एक वेगळ्या प्रकारची नशा कोणीतरी चढवलेली आहे. दुर्लक्ष केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी असे क्षुद्र कीटक वावरत असतात. खिडकी उघडली काय ते हवा आली काय ते हवेबरोबर वाहून जाते.
ऐकलं कोण होते? अर्थात आपले विश्वप्रवक्ते, संपादक, जगन्मान्य दैनिक सामनाचे हे असे जगदविख्यात संपादक आहेत sanjay raut. आणि त्यांच्या मनाला पटेल ते ते बोलतात, नाही बरोबर आहे, सूर्यासारखी किंवा हिमालयासारखी व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्यावर असे हे नशा करून बोलणारे लोक असतात, त्यांना कुठे तुम्ही भाव देता. कुणाल कामराबद्दल पण माझं हेच मत आहे. कुणाल कामरा काय आणि त्या त्याच्या त्या त्या हॅबिटॅटमध्ये जे येऊन स्टँडअप कॉमेडी सादर करतात त्या सगळ्यांबद्दल माझं हेच मत आहे. यांच्या विनोदाला दर्जा नसतो. अरे तुम्हाला विनोद शिकायचा ना, तुम्हाला स्टँडअप कॉमेडी शिकायची ना, तुम्हाला शब्दांमधून जर विनोद निर्मिती करण्याचं कसब जर बघायचं असेल ना तर या आमचा भाऊ कदम, समीर चौगुले, महाराष्ट्राची हास्यजत्रा बघा. त्याहीपेक्षा तुम्हाला जर पॉलिटिक्स आणायचं त्याच्यामध्ये, राजकारणावर विनोद करायचे, चारोळ्या लिहायच्यात, तर रामदास फुटाणे अभ्यासा.
तडतडा फुटणाऱ्या लाह्यांसारखे रामदास फुटाणेंचे शब्द आणि त्यातून राजकीय व्यंगावर मार्मिकपणे बोट ठेवलं जातं, आम्ही अनुभवलेलं आहे. आणि हे कुठले साले पुचाट हे स्टँडअप कॉमेडियन, हे काहीही बोलतात. ठाण्याची रिक्षा, दाढीवाला, गद्दार नजर आता है. अरे ह्यांच्याकडे बघितल्यानंतर मला हे साले नपुंसक नजर आते सगळेच. स्टँडअप कॉमेडी करणारा, सादर करणारा आणि त्या समोर बसलेले सगळेच. अरे 2-2, 3-3 हजार रुपये मोजून येता का उठत नाही म्हणून, त्याचं ऐकलं की उठणार. असे थर्ड क्लास मनोवृत्तीचे लोक तिथे समोर जमतात आणि हे सगळं ऐकतात. आणि आता एक मोठी जमात त्यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेली आहे की शिंदेच्या सैनिकांनी घातला तो धुडगूस. अरे मग तिकडे नागपुरात त्या लसणाच्या कांड्यांनी जे काही केलं होतं त्याला काय म्हणायचं? धार्मिक भावना दुखावल्यामुळे एका गटाने आपला प्रतिरोध जाहीर केला, तो धुडगूस नव्हता. ज्या ज्या गाड्यांमध्ये गणपतीचा, हनुमानाचा फोटो, मूर्ती बघून त्या नेमक्या टार्गेट करून सिलेक्टिव्ह टार्गेटिंग जे झालं होतं, लोकांची हिंदूंची घरं शोधून शोधून ती घरं फोडण्याचा प्रयत्न केला होता, तो धुडगूस नव्हता, धार्मिक उन्माद नव्हता. हे कुणाल कामरा आणि हे जे काही बोलतायत तेही म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अहो बोला, विनोद निर्मिती करायची आहे, राजकारणावर जर राजकारणातलं जे व्यंग आहे ते व्यंग तुम्हाला लोकांसमोर आणायचं आहे तर निश्चितच ते व्यंग जर ठळकपणे तुम्ही समोर मांडलं तर ऐकणारे प्रेक्षक ते खूप अगदी मनापासून स्वीकारतात. तुम्ही थोडं उत्तरेत जा, उत्तरेत जे राहत इंदोरी वगैरे ह्या सगळ्या फॅटर्निटीमधले जे काही कवी होते, अगदी आता कुमार विश्वास घ्या, ही सगळी मंडळी तिथले मुशायरे ऐका, तिथल्या हिंदी कवितांचं कधीतरी तुम्ही जे यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओज आहेत आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतर ना माणूस दिलखुलासपणे हसतो, मन मोकळं होऊन जातं, एकदम फ्रेश होतं. अगदी मोदींवरही टीका केलेली असते, राहुल गांधींवर टीका केलेली असते, अरविंद केजरीवालांवर टीका केलेली असते. कुणाल कामरा काय म्हणतोय की या देशात विपक्ष आहे म्हणून सगळं म्हणजे ही प्रगती कुठेतरी खुंटली असा सत्ताधाऱ्यांचा दावा आहे. आणि त्या दाव्यापोटी होतंय काय तर तुम्हाला अडवलंय कोणी प्रगती करायला, जो विपक्ष आहे इथला तो काय करतो तर येऊन म्हणजे राहुल गांधी येतो आणि कोण जो कोणी संशोधन करत असेल लॅपटॉपवर तर त्याचा लॅपटॉप खेचून घेतो, सांगतो हे करू नकोस, माझ्या बापाने कम्प्युटर भारतात यासाठी आणला नव्हता की देशाने प्रगती करावी. अरविंद केजरीवाल येतो, कोणी असं काहीतरी नवीन संशोधन करत असेल तर काय करतो तो त्याचे ते वृषण दाबतो. आता त्याला ज्या शब्दात कुणाल कामरा काल बोललाय ते मी इथे बोलू शकत नाही.
ही एवढी थर्ड क्लास भाषा वापरतात आणि ह्या लोकांचं समर्थन करायला हे लोक, ज्यांना आपण सुज्ञ, शालीन, संस्कृतीप्रिय लोक असे समजतो, हे लोक साले यांचं समर्थन करतायत. कुणाल कामराने महाराष्ट्रातल्या, भारतातल्या राजकीय परिस्थितीवर निश्चितच एक विडंबनात्मक काव्य सादर करावं, कसलंही कुठल्याही गाण्याची चाल लावून त्याला ते गाणं गावं, त्याबद्दल कुणाचा आक्षेप नाही आहे. ज्या पद्धतीनं संस्कृतीचा ऱ्हास होतोय, ज्या पद्धतीनं अर्वाच्य भाषेत, अश्लील भाषेत शिव्यागाळी केली जाते आणि तो जो फालतू जोक जो मी तुम्हाला सांगतो आता की म्हणे बचपन से ऐसी गंदी चाय बेचेगा तो बीवी छोड के जाएगी, हे कुणाबद्दल होतं? बरं, उस तेरे साथ में जो ये जो लड़का है बडा होके वो गंजा बनेगा, हे कुणाबद्दल होतं? आता हे जे कोण रंगाबिल्ला आहेत दिल्लीत बसलेले, हे जर पिसाळले ना तर ह्या कुणाल कामराला पळता भुई थोडी होईल. तर हे सांगता कुणाला तुम्ही? आता या सगळ्यांवर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संविधान, महाराष्ट्रातल्या एका युगपुरुषानं, एका विद्वानानं लिहिलेलं हे संविधान आहे, ज्या संविधानावर आधारित आपण हे सगळं लोकशाहीचं सुख अनुभवतोय आणि या लोकशाहीतली ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळं असे पेड प्रेक्षक येतात जे अशा फालतू जोक्सना प्रतिसाद देतात आणि त्या स्टँडअप कॉमेडियन ज्यांना आपण म्हणतो त्यांची खरं तर अवकात नाही, कॉमेडी म्हणजे काय हे त्यांना कळलेलं नाही, ते लोक या प्रेक्षकांसमोर आपली कला सादर करतात आणि या कला सादर करण्याला जो अशा पद्धतीनं कोणाच्या भावना दुखावल्यावर जो विरोध होतो त्याला धुडगूस म्हटलं जातं. शिवसैनिकांनी घातलेला धुडगूस, शिवसैनिकांकडून याची नुकसान भरपाई का वसूल करा, जी काही तोडफोड झाली त्या स्टुडिओची. आता नागपुरामध्ये फडणवीसांनी तो दणका दिलाय की ज्या दंगेखोरांनी नुकसान केलं त्यांच्याकडून ते नुकसान वसूल करायचं. त्या पार्श्वभूमीवर आता हे लागले बोंबलायला, मग आता ह्यांच्याकडूनही, या शिवसैनिकांकडूनही वसुली करा. काहीही असो, या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे असे जे हिंदू धर्मावर गरळ ओकतायत, हिंदू धर्माची निंदा नालस्ती करतायत, आमच्या संस्कृतीला बट्टा लावतायत, असे स्टँडअप कॉमेडियन आणि त्यांच्या पुढे बसलेले स्वतःच्या खिशातले 2-2, 3-3 हजार खर्च करून आलेले हे जे काय बावळट लोक जे आहेत ना, या सगळ्यांना मिळून चोप दिला पाहिजे. आणि तो जो चोप दिला गेलाय काल शिवसैनिकांकडून, त्याचं स्वागतच व्हायला हवं समाजाकडून. आणि हे कुणाल कामरा आणि इतर जे काही स्टँडअप कॉमेडियन आहेत त्यातल्या एकाला मागे सोलापुरात कोणीतरी फटकावला होता सुशील कुमार शिंदेच्या कार्यकर्त्यांनी, प्रणिती शिंदेच्या कार्यकर्त्यांनी. आता तुम्ही कुणाला तरी डिवचाल तर त्याच्या रिॲक्शन येणारच. आता कुणाल कामराचा शोध ठाण्यातले सगळे दाढीवाले, रिक्षावाले घेत असतील. आता ह्यातल्या कुठल्या दाढीवाल्याच्या किंवा रिक्षावाल्याच्या तावडीत जर सापडला हा, तर याचं जे काही पार्श्वभाग जो आहे तो सुजल्याशिवाय राहणार नाही.
आता ज्या पद्धतीनं मी माझे विचार तुमच्या पुढे सादर केले त्याच्यावर प्रचंड टीका होणार आहे, प्रचंड ट्रोलिंग होणार आहे याची मला खात्री आहे. तरीसुद्धा हे जे काही मी बोललोय ते माझं प्रामाणिक मत होतं. या अशा फालतू अपप्रवृत्तींना जे लोक माझ्या धर्मावरती गरळ ओकतील आणि ती गरळ ओकताना तिकीट लावून लोकांना बोलावतील ती गरळ ऐकायला, आणि काही हरामखोर 2-2 3-3 हजारच्या तिकिटी विकत घेऊन येतील आणि त्यामागची त्यांच्यामधली जी काही शारीरिक व्यंग आहेत त्याच्यावर उपचार किंवा त्याच्यावरचा उपाय म्हणून त्यांना कोणी सुचवलं असेल की अशा कार्यक्रमांना जा तर तुमचं हे शारीरिक व्यंग दूर होईल, आणि त्या अपेक्षेपोटी हे लोक येऊन बसत असतील तर त्या बिचाऱ्यांचा तसा दोष नाही आहे, कारण दोष त्यांच्यात ऑलरेडी आहे, तो दोष दूर करण्यासाठी ते येऊन बसलेले असतात. त्यामुळं त्यांच्याकडे दुर्लक्ष करू, पण जे काय होतंय ते योग्य नाही. या महाराष्ट्रामध्ये जर सुदृढ समाज निर्मिती करायची असेल तर टाळी दोन्ही हातांनी वाजली पाहिजे, दोन्ही बाजूंनी वाजली पाहिजे. आज तुम्ही शिवसैनिकांनी घातलेला जो धुडगूस आहे त्याला धुडगूस म्हणून काही TV चॅनलवाले त्यांच्या बातम्यांमध्ये दाखवत आहेत. काही राजकीय नेते सोयीस्करपणे जेव्हा त्यांच्या विरोधात कोणी असं काय बोललं तर तो बोलणारा नशेत आहे, दारू पिऊन बोलतोय आणि बरळतोय, हिमालयावर आणि सूर्यावर थुकलं तर काय होतं वगैरे अशी मल्लीनाथी त्यावेळेला करतात. आणि आज कुणाल कामराची बाजू घेत आहेत, कुणाल कामराच्या सोबत उभे राहत आहेत, तेव्हा त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिसतंय. केतकी चितळे, निखिल भामरे, कंगना राणावत यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं, कारण ते पाकिस्तानातून आलेले आहेत. कंगना राणावतचं घर तोडलं गेलं, ऑफिस तोडलं गेलं, का तर ती म्हणाली मला मुंबई POKत असल्यासारखी वाटते. मुंबईचे सर्वेसर्वा जे आहेत, मुंबई जे चालवतात त्या उबाठा सेनेच्या या प्रवक्त्यांना ते एवढं झोंबलं की मग त्यांनी पूर्ण वचवाच काढला, उखाड दिया, खरोखर उखाड दिया, कंगना राणावतचं घरच उखडून टाकलं. ते चालतं. हा दुटप्पीपणा आहे, सिलेक्टिव्ह टार्गेटिंग म्हणतात त्याला. म्हणजे जेव्हा ह्यांच्याबरोबर होतं तेव्हा ते चुकीचं असतं आणि जेव्हा दुसऱ्यांबरोबर होतं तेव्हा ते योग्य असतं. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य निखिल भामरेला, केतकी चितळेला, कंगना राणावतला नव्हतं, कारण ते भारतीय नागरिक नाही आहेत. पण कुणाल कामरासारख्या चाबऱ्याला आहे. काय समजायचं ते समजून घ्या. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.